Tiffin सर्वांच्याच घरी घाई गडबड असणार, त्यासाठी मी रेसिपी शेअर केलेली आहे, तर नक्की बघा. त्यासाठी मी लहान सुट्टीसाठी मी शिरा बनवलेला आहे आणि मोठ्या सुट्टीसाठी मी पोळी भाजीची टिफिन बनवलेला आहे. मस्त असा मी रेसिपी केलेला आहे, पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघूया. हॅलो नमस्कार, मी नमिता किचन क्वीन मराठीमध्ये तुम सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता मी चपाती बनवणार, त्यासाठी मी जे आता टिफिन बनवायचं त्याच्या आधी मी चपाती बनवणार आहे. त्यासाठी चपातीचं पीठ आधी मळून घ्यायचं, म्हणजे आपलं दुसरी भाजी शिरा होतं तोपर्यंत आपल्या इकडं कणिक पण भिजून तयार होते. त्यासाठी तर मी दीड वाटी पीठ घेतलेलं आहे. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं, म्हणजे मला घरी खायसाठी पोळी चपाती पाहिजे, त्यासाठी मी एक्स्ट्रा पीठ घेतलेलं आहे. तर ते थोडं थोडं पाणी घालून मळून मऊ छान असं मळून ठेवायचं. जास्त पण मऊ करायचं म्हणजे भिजल्यानंतर आपलं व्यवस्थित असं कणिक बनून तयार होतं आहे. आता झाकण ठेवायचं आणि असंच जोपर्यंत भाजी आणि शिरा होते तोपर्यंत ते भिजून जाते. एक वाटी शिऱ्यासाठी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर घेतलेली आहे, दोन वेल लवंग आहेत, घरचं साधूक तूप आहे आणि दहा ते बारा मी केशर काड्या घेतलेल्या आहेत. एक पॅनमध्ये मी छान असं खमंग असं रवा भाजून घेत आहे. जर तुम्ही आधी रवा भाजलेला असेल तर तुपावरती डायरेक्ट भाजला तरी चालते, माझा आधी भाजलेला नाही आहे त्याच्यामुळे मी आधी थोडासा भाजून घेतला. त्यानंतर दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि घरगुती तूप घातलेलं आहे, मी घरी बनवलेलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये छान असं खमंग होईपर्यंत परतून घ्यायचा. मी वरून तूप घातलं त्याच्यामुळे मी लवंग घालायचं विसरले. त्यानंतर मी आता ह्याच्यावरती सुद्धा लवंग टाकते, म्हणजे जोपर्यंत रवा आपला भाजते तोपर्यंत लवंग पण भाजली जाते. छान असं खमंग भाजून घ्यायचं आणि एक वाटी रव्यासाठी मी दोन वाट्या त्याच वाटीने दोन वाट्या पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. जर तुम्ही घरी खाणार असाल तर दीड वाटी घातला तरी छान होते शिरा गरम गरम खायला. मी टिफिनला देणार तोपर्यंत थंड होणार, त्यासाठी मी थोडंसं एक्स्ट्रा पाणी घातलेलं आहे, म्हणजे मऊ छान लुसलुशीत आपला शिरा राहील. त्यासाठी तर मी ते गरम उकळलेलं पाणी शिऱ्यामध्ये रव्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. बघू शकता किती छान असं आपलं शिऱ्या फुलत आहे. तर तिथे त्याच पाणी जेव्हा घालतो तेव्हाच मी ते दहा ते पंधरा जे काड्या घेतल्या आहेत केशरच्या त्या घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपलं छान असं त्याच्यामध्ये भिजून जातील. मी आज पाणी वापरलेलं आहे. कधी कधी मी शिरा पाण्यामध्ये बनवतो, कधी कधी दुधामध्ये बनवतो, ड्रायफ्रूट्स घालून बनवतो. आज मी पाण्यामध्ये बनवत आहे आणि आज मंडे आहे, मंडेचं स्पेशल असा मी टिफिन बनवलेला आहे. जर तुम्हाला कोणाला टिफिन रोज रोज काय द्यायचं जर पाहिजे विचार टेन्शन पडत असेल किंवा विचारमध्ये येत असेल तर तुम्ही किचन क्वीनला विजिट करा. किचन क्वीनवरती पूर्ण मी आठवड्याची रेसिपी शेअर करणार आहे, ते पूर्ण रेसिपी तुम्ही बघू शकता. तर बघू शकता असं झाकण ठेवून मी दोन मिनटं वाफ काढून घेतल्यानंतर खूप छान असा शिरा झालेला आहे बनून. पूर्ण पाणी आटेपर्यंत साखर अजिबात घालू नका. जर लगेच तुम्ही गडबड करून जर साखर घातला तर आपला शिरा हा मऊ लुसलुशीत होणार नाही, चिवट होणार. त्यासाठी ही एक महत्त्वाची टीप आहे, पूर्ण पाणी आटल्याशिवाय अजिबात रवा शि साखर घालायची नाही. पूर्ण मी रवा आट रव्यामधलं पाणी आटल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. एक वाटीच्या प्रमाणामध्ये एक वाटी साखर मी परफेक्ट होते त्यासाठी मी वापरलेले आहे. तर मस्त असं मी मिक्स करून घेतल्यानंतर एक दोन मिनटं त्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. म्हणजे छान असा आपला शिरा फुलून मस्त अशी आपली एकजीव होते, पूर्ण साखर आपल्या शिऱ्याला लागून जाते. एक साईडला शिरा होते तोपर्यंत मी बघू शकता किती छान असा शिरा बनवून झालेला आहे. तोपर्यंत मी एक साईडला भाजीची तयारी करून घेतलेली आहे. आता त्या भाजी तयारीसाठी मी पातीचे कांदा घेतलेले आहेत, त्याच कांदा थोडा मी बाजूला फोडणीला काढून घेतलेला आहे. एक वाटी थोडासा काढून घेतलेला आहे. एक वाटीमध्ये मी दोन मूठ असे मी जे मूग डाळ आहे ती भिजत घातलेली आहे. ती पाच मिनटं आधी मी भिजत घातलेली, लगेच आपली भिजून जाते. त्यामुळे एक पाच मिनटं मी घातलेली आहे. त्यानंतर मी आलं लसूण पेस्ट, थोडीशी कोथिंबीर आणि टॅमॅटो घेतलेला आहे एक. तर आता मी टोपमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालून घ्यायचा. मी दुसरा कांदा वापरलेला नाही आहे, जो पातीचा शि होता त्यातला थोडा मी फोडणीला वापरलेला आहे. त्यानंतर थोडासा हलका असा मऊ करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये टॅमॅटो घालायचा. टॅमॅटो मस्त असा मऊ करून घ्यायचा. नंतर ज्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची. ही माझी घरची ल आलं लसूण पेस्ट संपलेली होती म्हणून मी पॅकेटमधली घातलेली आहे. त्यानंतर अर्धा लहान अर्धा चमचा हळद, दीड चमचा तिखट, हे घरगुती घरचं लाल तिखट आहे, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि अर्धा चमचा मी मीठ घातलेलं आहे, कारण कसं होतं आहे की जे चपातीबरोबर खायचं असेल तर मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण मी पीठमध्ये मीठ टाकलेलं असतं त्याच्यामुळे जरा कमी टाकायचं. नंतर त्याच्यामध्ये जी मुगडाळ भिजत घातली होती ती घालून घ्यायचं, थोडंसं हलकंसं परतून घ्यायचं. नंतर कांद्याची पात होती ती घालून घेऊन अशात अजिबात पाणी घालायचं नाही या भाजीमध्ये. जे कांद्याच्या पातीचं पाणी आहे, मिठामुळे कांद्याच्या पातीला पाणी पाणी होतं सुटतं आहे, त्याच्यामुळे पाणी अजिबात घालायच्या आधी दोन पाच मिनटामध्ये आपली भाजी बनून तयार होते. मी दोन मिनटानंतर चेक करून बघून परत झाकून ठेवून वाफ काढून घेतलेल्या मस्त अशी आपली भाजी बनून तयार झाली. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालायची आणि छान अशी आपली भाजी बनून तयार झाली आहे. भाजी थो थंड होते तोपर्यंत आपल्याला चपाती बनवून घेते. चपातीचं मी पीठ झाकण काढून घेतलं, बघू छान असं पीठ आपलं मऊ झालेलं आहे. त्याच्यात थोडंसं तेल टाकायचं आणि परत थोडंसं मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर त्याच्यानंतर गोळे बनवून घ्यायचं आणि लाटून घ्यायचे. सकाळचे गडबड असते त्याच्यामुळे मी जितके होईल तितकी चपाती बनवते. जर शिल्लक राहिलं तर पीठ मी तसंच ठेवते, नंतर पाय जेव्हा पाहिजे असेल तेव्हा मी गरम गरम बनवून घेते. जर मला टाईम असेल तर मी पूर्णच बनवते. सकाळचं खूप घाई गडबड असते. थोडंसं लाटून घ्यायचं, नंतर तेल टाक घालून फोल्ड करून त्रिकोणी फोल्ड करून घ्यायचं आणि गोल असं आपली चपाती लाटून घ्यायची. सगळ्यांच्याच घरी गडबड असते, गोंधळ असते, त्याची मी सकाळीच ही रेसिपी सगळ्यांसोबत शेअर करायचं, त्यासाठी मी शेअर करते, सर्वांनाच उपयुक्त आहे त्याच्यासाठी मी शेअर केलेली आहे. आता तव्यावरती मी चपाती टाकलेली आहे, बघू बबल्स आल्यानंतर ती परतून घेऊन दोन्ही बाजूनी खमंग असं भाजून घ्यायचं. जसं मी पूर्ण आठवडाभर सिक्स डेजची मी रेसिपी शेअर करणार आहे. पूर्ण रेसिपी बघून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब पण करा आणि जर बेल आयकॉनला क्लिक केला नसाल तर बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच कळून जाईल. आता दोन्ही बाजून चपाती छान अशी भाजून घेतल्यानंतर तेल लावायचं आणि दोन्ही बाजून आलटून पलटून घ्यायचं आणि चपाती बाजूला काढून घ्यायची. अशाच मी सर्व चपात्या भाज तळ भाजून घेते. थोडा वेळ आहे त्याच्यामुळे मी पूर्ण चपात्या भाजून घेते आणि तुमच्यासोबत शेअर करते. छान असे मऊ लुसलुशीत चपात्या बनवून तयार होतात. टिफिनला खूप छान अशी पोळी भाजीची हेल्दी पौष्टिक अशी रेसिपी आहे. मुलांना आपल्या हेल्दीही पाहिजे, लवकरही सकाळचं व्हायसाठी पाहिजे अशी मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ही मंडेची रेसिपी आहे. चला आता आपण टिफिन भरूया. त्याच्यामध्ये मी शिरा भरणार आहे आणि त्याच्यामध्ये मी पोळी भाजी भरणार आहे. चपाती थोडीशी मऊ छान बघा शिरा किती छान असा दिसत आहे. एक सरा मी शिरा भरून घेतला, दुसऱ्या भाजी याच्यामध्ये मी पोळी भाजी बनवणार. कारण आता मुलांना कसं आहे, दोन सुट्टी, एक लहान सुट्टीसाठी आणि मोठ्या सुट्टीसाठी काहीतरी पाहिजेच असते. बाहेरचं देण्यापेक्षा आपल्या घरचंच हेल्दी पौष्टिक असं आपलं दिलेलं कधीही उत्तम असते. आता मी दोन्ही भरून घेते. जर असं तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त अशी मी रेसिपी बनवून तयार केलेली आहे. पौष्टिक हेल्दी अशी घरच्या साहित्यामध्ये बनवलेली झटपट आहे. मी भाजीमध्येही काही मसाले जास्त घातलेले नाहीत, जे आपल्या घरगुती लाल तिखट आहे तेवढंच घालून मी बनवलेलं आहे. तर चला तर आता नेक्स्ट पुन्हा मंगळवारच्या रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय, thank you.